तर नमस्कार मित्रांनो, तर आज स्पेशल लग्न झालेल्यांसाठी कविता लिहिलेली आहे. कविता चांगली आहे, कविता वाईट नाही. दोघांनी संगच ऐकली तरी चालतंय आणि फॅमिलीमध्ये ऐकली तरीही चालतंय, काही वाईट नाही. आणि कविता लिहायचं कारण फक्त एकच आहे, फॅमिलीवर, जोडीवर, लग्न झालेल्यावर. आजकाल सहसा ना कोणाच्याही घरी सुख नांदतच नाही, म्हणजे कोणाकडे खुशी नाही. खुशी नाही याचं कारण काय? प्रत्येक घरी भांडणं, भांडणं, भांडणं. ते म्हणतात ना, प्रत्येक घरी मातीच्या चुली असतात, तसं आहे. त्यामुळं मी त्याच्यावर आता तुम्हाला जर ही कविता जर ऐकून तुमच्यामध्ये जर काही फरक पडला तर तेच माझं समाधान आहे, बाकी मला काही नको तुमच्याकडून. ओके, तर आता कवितेला चालू करतो. जिवंतपणी जप नवऱ्याला, जिवंतपणी जप नवऱ्याला, जर तो उद्या मेला तर जावं लागन गौऱ्याला, जर तो उद्या मेला तर जावं लागन गौऱ्याला. कुठलंही घमंड तुझं राहना खुश, कुठलंही घमंड तुझं राहना खुश, थोड्या थोड्या पॉईंटला काय करतेस हुस हुस, थोड्या थोड्या पॉईंटला काय करतेस हुस हुस. मी होते म्हणून म्हणतेस टिकले, मी होते म्हणून म्हणतेस टिकले. खरं सांगू, माझे मायबाप तुला बघाय हुकले, माझे मायबाप तुला बघाय हुकले. जिवंतपणी जप नवऱ्याला, जिवंतपणी जप नवऱ्याला, जर तो उद्या मेला तर जावं लागन गौऱ्याला, जर तो उद्या मेला तर जावं लागन गौऱ्याला. घे दोन लेकरं, घे दोन लेकरं राहता गप, घे दोन लेकरं राहता गप, बघ तुला आता संध्याकाळी येते का झोप, बघ तुला आता संध्याकाळी येते का झोप. टाइम संपल्यावर, टाइम संपल्यावर रडून काही नाही फायदा, टाइम संपल्यावर रडून काही नाही फायदा. आत्ताच कुठेतरी कर पोरीचा वायदा, आत्ताच कुठेतरी कर पोरीचा वायदा. जिवंतपणी जप नवऱ्याला, जिवंतपणी जप नवऱ्याला, जर तो उद्या मेला तर जावं लागन गौऱ्याला, जर तो उद्या मेला जावं लागन गौऱ्याला. मेलाय तो आता, मेलाय तो आता रडतेस कशाला, मेलाय तो आता रडतेस कशाला. जिवंतपणी नाही कळलं तो येईल अशी आशा कशाला, जिवंतपणी तुला नाही कळलं तो येईल आता आशा कशाला. तर अशी कविता आहे. तर सहसा प्रत्येक घरी सहसा लेडीज समजून घेत नाही, 90% तर लेडीज समजून घेत नाहीच. मला काय म्हणजे ताईंवर मला काय म्हणजे विरोध करायचा नाही, पण माझा अनुभव, लेडीज ॲडजस्ट करीत नाही आणि ॲडजस्ट हे दोघांनी केलं पाहिजे. असं नाही की त्यांनीच किंवा आम्हीच, असं नाही, दोघांनी ॲडजस्ट केलं पाहिजे तरच संसार आहे, नाहीतर तमाशा आहे. तुम्हाला कशी वाटली कविता? जर कोण हा video जर कोण लेडीज बघत असतील तर मला माफ करा, मला तुमच्या विरुद्ध बोलायचं नाही.